रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, सकाळच्या पारी सुप्रभात. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी इथं एक वाटी दही घेतलेलं आहे, अर्धी वाटीच घेतलेलं आहे, एक वाटी नाही येते, अगदी थोडंच दही आहे. आज त्याच्यापासून अगदी तोंडाला चवीन अशी आपण कढी बनवूया. हे बघा, कढीला लागणारं साहित्य लसूण टेचून घेतलेलं आहे बारीक, मिरच्या चिरून घेतल्यात, कढीपत्ता घेतलेला आहे आणि दह्यामध्ये थोडंसं दोन चमचा मी बेसन पीठ घातलेलं आहे. बघा, ते पूर्ण फेटून घेते. पूर्ण आपल्याला त्याच्या गठल्या फोडून घ्यायच्यात बघा दह्याच्या, आणि बेसन पीठ बी तसंच कालवायचं आहे. संपूर्ण ते मिक्स करून झालेलं आहे माझं. कढई मी तापाय ठेवलेली आहे बघा, आणि दही आपल्याला ताकासारखं एकदम पातळ करायचे. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते. कढई तोपर्यंत आपली तापती. का पूर्ण दही असं हलवून घ्यायचं. अगदी तोंडाला चवीन अशी ही कढी असती आणि माणसांना खरंच खूप कढी हा प्रकार खूप आवडतो. कढी म्हणजे ही जुन्या काळापासून ही रेसिपी आलेली आहे अशी ही कढीची. आणि कढी कशी आहे, भाताबरोबर एवढी छान लागते, खूप छान लागते कढी. आता याच्यात मी एक पळी तेल ओतलेलं आहे. कढई आपली तापत तापलेली आहे बघा. आणि आता मी कढीपत्ता टाकून घेते त्याच्यात. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा. जिरे मोहरीची बी फोडणी टाकायची आपल्याला त्याच्यात. जिरे मोहरी छान फोड तडतडून द्यायची, मिरच्या टाकायच्यात आणि लसूण बी टाकून द्यायचा आणि जास्त करपवायचं नाही. आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा. आणि कढी कशी आहे, अगदी झटपट, एकदम झटपट होणारी कढी आहे अशी. अगदी घाईच्या कामात अगदी फटकनी होती. आणि कसं आहे, पातळ काय नसलं की चला आता आपण दही असलं की कढी बनवतोच. आणि कढी ही सगळ्यांना खूपच आवडते. हो काय, पूर्ण मी असं परतून घेते.
त्याच्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे, जास्त बी नाही टाकली आपण. आणि कोथिंबीर बी टाकून द्यायची. आणि याला जास्त काही सामग्री लागत नाही आहे, अगदी थोड्या सामग्रीमध्ये होती ही कढी. हे बघा, कढी टाकून दिलेली आहे. आता हे सद जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायची, नाही तर काय होतं, कढी आपली फुटती. सारखी हलवीत राहायचं तिला की आपल्या कढीला कढी जर नाही हलवली आणि तशीच ठेवली की ती फुटू शकते, त्याच्यामुळं तिला उकळी येस तोपर्यंत. आणि जास्त वेळ काय ठेवायची नाही, थोडीशी उकळली की लगेच खाली घ्यायची बघा. आणि कढी ही खूप अप्रतिम लागती. आणि तुम्हाला जर मैत्रिणी माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला एक लाईक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि माझ्या अशाच व्हिडिओ बघत जा, मला सपोर्ट देत जा बघा, छान छान व्हिडिओ. आणि मीठ आपल्याला लगेच टाकायचं नाही, मिठाने काय होतं, कढी फुटते आपली. ज्यावेळेस आपली कढी तयार होईल त्यावेळेस मीठ टाकायचं त्याच्यात, तोपर्यंत मीठ टाकायचं नाही लगेच. आणि कसं आहे, कढी संग भात हा माणूस दोन घास खातोच, जास्तच आवडीने खातं. कढी एवढी छान लागते ना, खूप सुंदर लागते. हे बघा, माझा चमचा सदानीच त्याच्यात चालूच आहे, बंदच नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे बघा, म्हणजे बारीक केला आहे, त्याला उकळी आलेली आहे, बंद नाही केला, बारीक केला, कारण की फास्ट लय ठेवून उपयोग नाही आहे, कारण की जास्तच फास्ट ठेवला की आपली कढी बी फुटू शकते. हे बघा, कढी अगदी झालेली आहे मापात आणि एकदम मस्त झाली, एकदम घट्ट झालेली आहे, असं नाही की ती पातळ झालेली आहे, खूप छान झालेली आहे बघा. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने हलवते, कशी करते. आणि याच्यात हळदीचं प्रमाण बी खूप कमी आहे बघा, जास्त हळद टाकलेली नाही आहे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ कढीचा आवडला असेल ना तर नक्कीच मला सांगा. हो का, आता मी मीठ टाकले त्याच्यात, म्हणजे आपली कढी तयार झाली आता. त्याच्यामुळं कधी बी शेवटला मीठ टाकायचं, लगेच मीठ टाकायचं नाही आहे.
आता मी तुम्हाला ही कढी काढून दाखवते बघा. आणि कशी झाली नक्कीच सांगा मला मैत्रिणींनो, की आजची कढीची रेसिपी तुम्हाला आवडली का? हे बघा किती छान दिसते, सुंदर. चला मग उद्या भेटूया, बाय.